एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांच्या हस्ते दहिसर येथील भाजपा कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी दरेकरांनी हातात तिरंगा घेऊन तिरंगा यात्रेत सहभाग घेतला. यावेळी पाकिस्तान विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली. स्वातंत्र्य दिनानिमित्त मुंबई महानगरपालिका मुख्यालयात ध्वजारोहण करण्यात आलेले, तर महानगरपालिका आयुक्त भूषण गगरानी यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं. यावेळी त्यांनी मुंबईकरांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. गडचिरोलीत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झालाय. सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलेले. तर यावेळी विविध कार्यक्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा गौरवही करण्यात आलेला आहे. गोंदियात पोलीस मुख्यालयातील कवायत मैदानावर ध्वजारोहण सोहळा पार पडला. मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी लोढा यांनी शासकीय योजनांची माहिती देत स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सांगलीत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण सोहळा संपलाय. तर यावेळी चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. साताऱ्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलीस दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. त्याचबरोबर शंभूराज देसाई यांनी माजी सैनिकांच्या कुटुंबियांचा सन्मान केला. जळगावातील जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडला. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपलेला आहे. यावेळी जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं तिरंग्याला सलामी देण्यात आलेली आहे. अहिल्यानगरातील पोलीस परेड मैदानात ध्वजारोहण समारंभ पार पडला. जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलीस दलाच्या विशेष पथकानं मानवंदना दिली. आदिवासी विकास आयुक्तालयासमोर आंदोलन करणाऱ्या रोजंदारी कर्मचाऱ्यांना स्वातंत्र्य दिन रस्त्यावर साजरा करावा लागलाय. यावेळी आंदोलकांना पोलीस बंदोबस्तात उभं करण्यात आलेलं होतं. यावेळी आंदोलकांच्या डोळ्यात पाणी आलंय. यवतमाळच्या लाडखेड ग्रामपंचायतचे सरपंच दिनेश इंगोले यांनी कार्यालयातील ध्वजारोहणाचा मान दोन दिव्यांग व्यक्तींना दिला. स्वातंत्र्य दिनी समाजातील सर्व स्तरातील लोकांना समान संधी मिळावी म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत केलं जात आहे. ठाण्यातील शिवसेना मध्यवर्ती शाखेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मध्यरात्री ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणात ठाणेकर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तर स्पेनमधील गोविंदा पथकानंही थर रचत सलामी दिली आहे.
रायगडच्या अलिबागमधील पोलीस परेड मैदानावर स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तर मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा करण्यात आलेला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा सन्मान करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरात पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी त्यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर संभाजीनगरच्या विकासासाठी प्रयत्न सुरू असल्याचंही यावेळी संजय शिरसाटांनी म्हटलं. अमरावतीतील पोलीस हवालदार प्रवीण आखरे यांनी फूट पाण्यात पंधरा फूट पाण्यात तिरंगा झेंडा घेऊन स्केटिंग केली आहे. प्रवीण आखरे यांनी ऑक्सिजन विना पाण्याच्या आत तिरंगा ध्वज घेऊन स्केटिंग केली, त्यामुळे सर्वत्र त्यांचं कौतुक होतं. अकोल्यातील वंचित बहुजन कार्यालयात स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलेले आहे. आपण स्वतः आपल्या भूमीवर राज्य करत आहोत, यातच आपण धन्यता मानतो असं यावेळी प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. पुण्यातील शिरूरमध्ये विविध शाळांमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळांमध्ये ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी आकर्षक कवायत सादर केली आहे. देशभक्तीपर भाषणं तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांमधून देशप्रेम व्यक्त करण्यात आलं. नागपुरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मुख्यालयात ध्वजारोहण सोहळा संपन्न झालेला आहे. तर या सोहळ्यात महानगर संघचालक महानगर संघचालक राजेश लोया यांची उपस्थिती होती. तर यावेळी सुरक्षा कर्मचारीही उपस्थित होते. वसई विरार महानगरपालिकेत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. महानगरपालिकेचे आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शहरातील विविध राजकीय नेते, मान्यवर पालिकेचे अधिकारी तसंच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवी मुंबईतील पनवेल महानगरपालिकेत स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मनपा मुख्यालयात आयुक्त कैलास शिंदे आणि पनवेल मनपा मुख्यालय प्रांगणात आयुक्त मंगेश चितळे यांनी ध्वजारोहण करत स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. किल्ले रायगडावर ध्वजारोहण करण्यात आलं. महाडच्या तहसीलदारांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलीस दलाकडून सलामी देण्यात आली. ध्वजारोहणासाठी पर्यटक आणि शिवप्रेमींनी मोठी गर्दी केली होती. अकोला जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात ध्वजारोहण सोहळा संपन्न झालेले. अकोल्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत महाराष्ट्र राज्य आत्मनिर्भर, समृद्ध, तंत्रज्ञानाच्या दृष्टी सक्षम, सामाजिक समतेचं आणि पर्यावरणपूरक करण्यासाठी सर्वांना आपलं योगदान देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
भंडाऱ्यातील पोलीस कवायत मैदानात पालकमंत्री संजय सावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य पोलीस परेडचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर नागरिकांना एकतेचा आणि विकासाचा संदेश देण्यात आला. चंद्रपुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण सोहळा पार पडला. जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तीचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर त्यांनी सर्वांना व्यसनमुक्तीची शपथ दिली. सिंधुदुर्गातील पोलीस मैदानावर ध्वजारोहण सोहळा संपन्न झालाय. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी वंचित घटकाच्या समस्या जाणून घेऊन आणि त्या सोडवण्यासाठी विशेष जनता दरबाराचंही आयोजन करण्यात आलं. वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात शासकीय ध्वजारोहण समारंभ पार पडलेल्या वाशिमचे पालकमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी वीर सैनिकांच्या पत्नी, पोलीस अधीक्षक, अधिकारी, कर्मचारी यांच्यासह जिल्ह्यातील नागरिक उपस्थित होते. जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ध्वजारोहण सोहळा संपन्न झालेला आहे. पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. तर यावेळी पंकजा मुंडे यांनी जिल्ह्यात राबवल्या जाणाऱ्या योजनांची माहिती दिली आहे. कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालाय. कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा सोहळा पार पडला.
सर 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 इकडे सर, नको इकडे सर, इकडे नको, मागे सर.
यावेळी खासदार शाहू महाराज यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, माजी सैनिक उपस्थित होते.
सर, एस पी साहेब दिसत नाही. एस पी साहेब.
भिवंडी शिवसेना शाखेच्या वतीनं रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हुतात्म्यांना मानवंदना देण्यात आली. कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख तसंच शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. रायगडमध्ये मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा झाला.
सर्वांना विनंती आहे की आपण सानिध्याचा चिंबल घेण्यासाठी माझा राष्ट्रध्वज उंच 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 जातो आहे डौलाने फडकत आहे.
अलिबागमधील पोलीस परेड मैदानावर मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना आदिती तटकरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलेलं आहे. देशात एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राज्याची राजधानी मुंबई मंत्रालय तिथं मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्रासह मध्य प्रदेश पोलिसांकडून सलामी देण्यात आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मुख्यालय महाल इथं स्वातंत्र्य दिनी ध्वजारोहण करण्यात आलं. महानगर संघचालक राजेश लोया यांनी ध्वजारोहण केले. स्वयंसेवक आणि सुरक्षा रक्षक यावेळी उपस्थित होते. स्वदेशीचा वापर आणि आत्मनिर्भर होण्याच्या दृष्टीनं पावलं उचला असा संदेश यावेळी राजेश लोया यांनी जनतेला दिला.
एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी ध्वजारोहण केलं. भुवनेश्वर येथील उत्कल विपन्न सहायता समिती इथं त्यांनी तिरंगा फडकवलेला. भारत हा एक अनोखा देश आहे, तो जगाला शांती आणि आनंद देण्यासाठी प्रयत्न करतो आणि आपला धर्म इतरांसोबत सामायिक करतो, असं ते यावेळी म्हणाले. मुंबईत सेना भवनात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. uddhav thackeray च्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्लीतल्या लाल किल्ल्यावर गार्ड ऑफ ऑनर त्यांना दिला गेला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाहणी केली.
से इन कैडेट्स के द्वारा, इन वॉलंटियर्स के द्वारा पालन किया जाए।
राजधानी दिल्लीत आज विद्यार्थ्यांचा उत्साह पाहायला मिळाला.
खुशी, उल्लास, प्रसन्नता उनके चेहरे पर साफ पढ़ी जा सकती है।
स्वातंत्र्य दिनी मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते.
उनकी आंखों में चमक है जो कल के सुनहरे भारत की तस्वीर पेश कर रही है और राष्ट्र का प्रथम नेतृत्व उनके इतना करीब है, उसको पा करके वो आह्लादित हैं, प्रसन्न हैं, खुश हैं और सुनहरी यादें लेकर जाना चाहते हैं।
तिरंगी कपड्यांमधल्या उपस्थित विद्यार्थ्यांनी मोदींशी हस्तांदोलन केलं आणि त्यांचा उत्साह वाढवला. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावर हास्य पाहायला मिळालं. पिंपरीतील आळंदीत ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्मोत्सव जन्मोत्सवानिमित्तानं अकरा किलोचा सुवर्ण कलशारोहण सोहळा होणार आहे.
It's always interesting to see.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते कलशाची पूजा करण्यात येईल. तर एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महाद्वाराचं पूजन करणार असून ajit pawar यांच्या हस्ते ज्ञानेश्वरीचं ऑडिओ बुक प्रसारित होईल.